त्या खालच्या मित्रमंडळींना मध्ये घेऊन गेलेले आहे. या त्यांना काही जबाबदार झाले ना तर पालकमंत्री, ऊर्जामंत्री दीपक बाळूभाऊ धानोरकर व धानोरकर हे सगळे जिम्मेदार राहणार, सगळे प्रशासन जिम्मेदार राहणार. त्यांना काही झालं तर मी येथून जीव देऊन जीव देऊन देईल.
आम्ही आता फक्त जीव द्यायसाठीच तयार आहोत. आता तुम्ही फक्त बघा, आमचा तुम्ही अंतच बघून राहिले ना, आता तुम्ही बघा आमचा अंत, आम्ही काय करतो ते आता.
त्या मुलांना जर काही कमी जास्त झालं व आम्हाला जर काही कमी जास्त झालं, आम्ही तर आत्मदहन करणार सातही जण. जर काही कमी जास्त झालं तर हे म- पूर्ण प्रशासन, ऊर्जा मंत्री, आमचे बाळूभाऊ धानोरकर हे सगळे जिम्मेदार राहणार.
आमच्या उपोषणाला पाच दिवस झाले तरी पण यांचं लक्ष नाही आमच्याकडे. फक्त आम्हाला हटवासाठी येऊन राहिले, दुसरं काम करासाठी कोणी येऊन राहिले नाही. आम्हाला कसं हटवायचं, कसं यांनी बाहेर काढायचं ह्या पोसिज पोसिजनमध्ये आहे. आम्ही पण हटणार नाही इथून. आम्ही आता ते बाय वरती या शेअरशेपवाले आम्ही आता इथून उडी टाकण्याचा टाकणार, इथून आत्मदहन करणार नाही.
हो, आम्ही पण दादा मी मी काय म्हणतो, आम्ही हटत नाही आता सातही जण.
हे जिम्मेदार सीआरशेप, ऊर्जा मंत्री,
नाही, कारण की आम्हाला माहित आहे, आम्ही जर हटलो ना, हे आमचं पुरं करिअर बरबाद करत आहे.
पालकमंत्री, खासदार, आमदार आणि आमचे प्रशासन हे राहत राह.